हा म्हणतोय 288 जागा लढवणार. अरे बाबा, SC STच्या पण जागा तूच लढवतो का? का आता ते पण दाखले पाहिजे? SC STचे पण दाखले काढतो का? मग एकंदरीत अशिक्षित माणूस हा अख्ख्या ओबीसीना हा ललकारतोय. पण त्यांनी ललकारलं तसं म्हणलं तर माझा पिंड हा न्यायालयीन लढायचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयामध्ये जी काय ओबीसीची बाजू आहे ती मी मांडतो. पण आता गेल्या 6-8 महिन्यामध्ये आपण बघितलं की सरकारला उपोषणाचीच भाषा कळती, सरकारला आंदोलनाचीच भाषा कळती, म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. मी पुण्यात बसलो, लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वडीगोद्रीत बसले. आणि मग तिथं कुठं तालुक्यामध्ये छगन भुजबळांना घेऊन येईल त्यांना पाडा. अरे मग जरांगे, माझं तुला म्हणणं आहे, ह्या जरांगेला जो नेता ज्या तालुक्यात घेऊन येईल त्या नेत्याला ओबीसीने पाडा. जरांग्याचे लाड जो नेता पुरवल त्याला ओबीसीने पाडायचे. की जाता जाता जरांगेला आव्हान देतोय, तिथं मीडियाच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यापर्यंत पोहोचवावं. तू फक्त 3च जागा महाराष्ट्रात लढव, त्याचं डिपॉझिट आम्ही देतो. एक कर्जत जामखेड, एक बारामती आणि दुसरी ठाण्याची मुख्यमंत्र्यांच्या विरोधात. आहे का तुझ्या हिंमत? फक्त धमक्या द्यायच्या, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं. त्यामुळं हे जे आता त्याचं काय त्याचं बोलणं असतं की मी खुटा मोडीला, मी खुटा मोडीला, माझ्या नादी लागू नका, माझ्या नादी लागू नका. अरे तुझ्या नादी लागलोय. या सगळ्या सोयऱ्याच्या विरोधात कोर्टामध्ये केस दाखवले. हे जे दाखले त्यांना 6 महिन्यामध्ये तुम्हाला शब्द देतो, हे दाखले रद्द करून दाखवणार.